नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या फेसबुक लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण jalna शहरामध्ये आहोत. गेले 10 दिवसापासून दीपक बोराडें धनगर समाजाचे नेते गेल्या 10 दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. मात्र गेल्या 10 दिवसात सरकारमधला एकही मंत्री किंवा एकही प्रतिनिधी या ठिकाणी आलेला नाही किंवा जे आले मात्र कुठलंही या आंदोलनासाठी दीपक भाऊ बोराडे यांच्या उपोषणामध्ये त्यांना कुठलंही असं ठोस आश्वासन भेटलं नाही. त्यामुळे धनगर समाजामध्ये मोठा संताप निर्माण झाला असून 10 दिवसामध्ये या ठिकाणी सरकार फिरकलंच नाही, याबद्दल त्यांचा मोठा संताप याबद्दल त्यांच्या मनामध्ये निर्माण झालाय. आपण या ठिकाणी असलेल्या धनगर समाजातील अनेक कार्यकर्त्यांना विचारूया. दादा, काय सांगाल, गेले 10 दिवस झालं सरकारमधला कुठलाही प्रतिनिधी या ठिकाणी फिरकला नाही.
हे पहा, गेल्या 10 दिवसापासून आज उपोषणाचा 10वा दिवस आहे. आमचे संघर्ष योद्धे उपोषणकर्ते दीपक दादा बोराडे हे गेल्या 10 दिवसापासून आमरण उपोषणाला इथे बसलेले आहे. त्यांनी अन्न पाण्याचा एक घोटही घेतलेला नाही आणि 10 दिवसापासून ते आमरण उपोषण करत आहे. परंतु खंत ह्या गोष्टीची आहे की या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी 2014 मध्ये घोषणा केली की आमचं सरकार आलं तर आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला धनगर समाजाला जे एसटीचे आरक्षण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे त्याची अंमलबजावणी करू. पण विषय असा आहे की आज उपोषणाचा 10वा दिवस आहे आणि 2014 मध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी घोषणा केली की पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ, त्यानंतर 100 कॅबिनेट झाल्या. आतापर्यंत या जाड्या चमडीचं सरकार आमच्या एसटी आरक्षणावर काही बोलायला तयार नाही ना प्रशासनाचा कोणताही शासनाचा प्रतिनिधी इथे भाऊची तब्येतीची विचारपूस करायला व धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाच्या बाबतीत पुढे अंमलबजावणी कशा प्रकारे करायची आहे यासाठी अजून आलेला नाहीये. त्यासाठी आम्ही पूर्ण धनगर समाज बांधव आता इथं खूप उद्रेकमध्ये सर्व आलेले आहे की सर्वांचं एकच मत आहे की एकच मिशन धनगर समाजाचं एसटी आरक्षणाची अंमलबजावणी.
दादा, काय सांगाल, 10 दिवस झालं कोणच आलं नाही.
शासनाचं बिलकुल आमच्या धनगर बांधवावर दुर्लक्ष आहे आणि आज 10 दिवस झालेले आहेत तरी सुद्धा शासनाचं म्हणजे या उपोषणकर्त्याकडे लक्ष नाही. आमचे दीपक भाऊ बोराडे हे 10 दिवसापासून इथं उपोषणाला बसलेले आहेत आणि सरकार हा समाजाचा म्हणजे अंत पाहायला निघालेला आहे आणि एकदा हा इथपर्यंत हा शांततेची भूमिका घेतलेली आहे इथपर्यंत समाजानं शांततेची भूमिका घेतलेली आहे. शांततेचा संदेश हा शासनाकडे गेला पाहिजे अशा भूमिकेतलं हे समाज आहे, तरी सुद्धा या भूमिकेला सरकार महत्व अजिबात देत नाही. आमच्याकडे डोकूनही पाहायला म्हणजे सरकार तयार नाही. आता याच्यानंतर जो उद्रेक म्हणजे लोकांच्या मनामध्ये जो तयार झालेला आहे त्याचा रोष लोक व्यक्त करतात आणि यांना सरकारला याच्या पुढे असं बी म्हणजे लोक हे धरणार किंवा लोक रस्त्यावर म्हणजे लोक येणार आणि शासनाला ते कंट्रोल होणं सुद्धा मुश्किल होऊन जाईल आणि याच्यामध्ये उद्रेक सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सरकारला हे कंट्रोल होणं शक्य नाही.
नमस्कार. आज इथे दीपक भाऊ बोराडे यांचा 10वा दिवस आहे उपोषणाचा. मला एक सांगणं आहे सरकारच्या वतीने आणि समाज बांधवाच्या वतीने, जे आरक्षण आम्ही या ठिकाणी बांधव आणि दीपक भाऊ बोराडे इथं आरक्षणाची मागणी करत आहेत, त्याचं कारण एक आहे. घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 342 कलम मध्ये सूची नंबर 36 मध्ये धनगर बांधवाला धनगर ST प्रवर्गामध्ये आहे असं सूचित केलेलं आहे. पण त्यामध्ये धनगर आणि धनगड ही काही जी गडबड झालेली आहे, बऱ्याच तज्ञ लोकांना सुद्धा माहित आहे की ह्याच्यामध्ये धनगड नावाची जात ही महाराष्ट्रामध्ये कुठेच अस्तित्वात नाही. धनगर हा मूळचा महाराष्ट्रातला आहे आणि त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेमध्ये आरक्षण दिलेलं आहे. त्या मागणीसाठीच धनगर समाज मागल्या 8 शतकापासून ह्या संघर्षामध्ये आहे आणि ह्या संघर्षाला यश देण्यासाठी दीपक भाऊ यांनी 10 दिवसापासून आमरण उपोषण केलेलं आहे.
मात्र सरकारमधलं कोणी चाललंय?
काय सांगणे, सरकारमधलं अजूनही 10 दिवस झालं कोणताही प्रशासकीय माणूस सरकारमधला आलेला नाही, त्यांनी आश्वासन दिलेलं नाही. सरकारला ह्या गोष्टीची जाणीव नाही की धनगर समाज 2 कोटी या महाराष्ट्रामध्ये आहे. या 2 कोटी मताचं कन्व्हर्जन जर एखाद्या विरोध पक्षामध्ये गेलं तर येणाऱ्या काळामध्ये ते सत्तेत राहतील का, याचा त्यांनी विचार करायला पाहिजे.
मामा काय सांगाल, कुठून आलात तुम्ही? बोला.
हॅलो.
हा बोला, मोबाईल नाही, हा माईक आहे. बर ठीक आहे, चला या. कुठून आलात सर तुम्ही?
आम्ही इथलेच आहे.
बर, का आता 10 दिवस झालं कोणी चालणार दीपक भाऊची चौकशी, तब्येतीची चौकशी करायला सरकार म्हणलं?
दीपक हे बघा देवा भाऊ, आता यांनी आम्हाला आतापर्यंत काही निरोप नाही आला, पण वरून भाऊला फोन येतात आणि आम्ही आपल्या काल मंत्री आले होते, आपले परवा दिवशी भरणे अण्णा आले होते, काल आपले उत्तमराव जानकर आलते, ते बोलले, भाऊला सांगितलं, समजवलं त्यांनी. आणि काल भाऊची तब्येत जास्तच हलवली होती, तर आम्ही आता 10 दिवसापासून संघ आहे भाऊच्या. काल त्यांचा शुगर 46 होता. आम्ही रात्री रिक्वेस्ट केली भाऊला आम्ही रात्री रिक्वेस्ट केली, जे आमचे कमिटीचे सगळे होते, सगळ्यांनी परत डॉक्टर लोकांनी यांनी सगळ्यांनी रिक्वेस्ट करून त्यांना आम्ही सलाईन लावायला भाग पाडलं काल.
ठीक आहे दादा, काय सांगाल? 10 दिवस झालं सरकारमधलं कोणी चाललं नाही.
बस ते आले बी की काय म्हणते ते फक्त ते म्हणते फक्त आम्ही तो आम्हाला आम्ही आमचा तुम्हाला पाठिंबा.
बस जाऊ नका जरा बोला.
काय सांगते ते? आमचा तुम्हाला पाठिंबा हे पत्र म्हणजे.
आपण प्रेक्षकांना सांगू की हे जे गृहस्थ आहेत ते दीपक भाऊ बोराडे यांचे वडील आहेत. ते सुद्धा आपल्या मुलाला आरक्षणाच्या संबंधित पाठिंबा देण्यासाठी गेले 10 दिवस या ठिकाणी आहेत. सर, तुमच्या मुलाची तब्येत खालावते आहे, मात्र अजून 10 दिवसापासून सरकारमधलं कोणी
तर ते काय बोलते, आता समजा कोणते बी साहेब लोक आले की ते म्हणते आमचा तुम्हाला पाठिंबा, मग इतकंच सांगते हे पत्र घ्या, म्हणजे हे काय नुसतं हे चाटा चुटा मारते, बरोबर आहे काय?
फसवतेत काय?
हा, फसवतेत नाही ते काय? हा, त्याने तिकडं काय निर्णय घ्यायचा तो घ्यायचा आणि सांगायचं चला बा आम्ही कोणत्या दिवशी देतो का काय देतो, ते किती लोक परेशान होऊ राहिले ते त्याला समजायला पाहिजे ना.
काय वाटतं, एक वडील म्हणून मुलगा आता उपोषणाला बसलाय एवढे 10 दिवस न खाता पिता, वडील म्हणून काय वाटतं?
हा. हो, काय वाटतं म्हणजे तुम्ही पहा ना किती त्रास येतो. हा, बाकीच्या लोकांना बी किती त्रास, पाण्या पावसात, हे त्या दिवशी हे पडले, पाण्यात भिजले, कुठे कार्यकर्ते.
सरकार आरक्षण देतो म्हटले, मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत आरक्षण देऊ म्हणले देवेंद्र फडणवीस, पण आता आरक्षण देत नाहीयेत.
नाही नाही, ते पहिले तर त्याने देतो म्हणलं ना, तर आता काय करते ते फक्त नुसतं कोणते बी कोणी बी आलं की फक्त हे आपलं काय करते, चला आम्ही देतो, पाठिंबा देतो, हे करतो, म्हणजे हे काय देते, हे सगळ्या चाटा देते काय. हा.
चाटा देतात.
हा, की लोकांना बी कळतं, बोलता येत नाही कोणाला.
लोक मतदान करताना विसरतात काय?
अहो साहेब, हे पहिलं काय आहे, लोकांनी बी सगळं असं बनवा बनवी हे करून लोकांना सगळं हे मतदान लोकांकडून घेऊन घेते कार्यकर्ते लोक, हे कोणते बी समजा. हा, हे सगळे काय करतात, तुम्ही आले समजा, तुम्ही सांगा आपलाच माणूस आहे, आपलोच आहे, आपलेच सगळे हे, म्हणजे असे सगळे चाटा मारते ते, लोकांना ते कळू देत नाही, चॉकलेट देते
सरकार चॉकलेट देत.
हा, कार्यकर्ते हे सगळे.
धनगर समाजाचे अनेक नेते बघतो आपण भाजपच्या खेम्यात आहेत, भाजपच्या सपोर्टला आहेत, मात्र आता इथं उपोषणाला पाठिंबा फारसं काही देत नाहीत.
देते मग इथं आल्यावर हेच समजा कोणी बी आले की बस आमचे तुम्हाला सपोर्ट आहे, काय हे पत्र आहे, म्हणजे इतकं सांगते, बाकी दुसरं काय सांगते काही सांगत नाही. यायचं काम आहे तिकडं,
पडळकर साहेब त्या दिवशी आले, मोठ्या थाटामाटात आले, मात्र आज सरकार दरबारी प्रयत्न
यायचं काम आहे ना ते. का हे जेवढे बी आले ना हे सगळ्यांना सांगायचं चला बा यायला देऊन द्या, हे काय कसं ठरवायचं काय ठरवायचं ते त्या हिशोबावर अवलंबून आहे ना. तुम्ही आपण काय करणार आहे बाकीचे.
दादा काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
आम्ही बोला बोला.
कुठून आलात?
परतूर. हा.
काय गेले 10 दिवस झालं सरकारमधलं कोणीच आलं नाही.
आता 70 वर्षापासून ते नुसते फसवतच आलेले आहेत. कुठल्याच सरकारनं धनगर समाजाची मागणी पूर्ण केली नाही. त्यांना फक्त धनगर समाजाच्या जीवावर फक्त सत्ता पाहिजे. वेळ द्यायची वेळ आली की मग ते पळवाटा शोध. तर 2014ला त्यांनी आश्वासन दिलं होतं की धनगर समाजाला STच्या आरक्षणाची अंमलबजावणी करून पहिल्या कॅबिनेटमध्ये करू. कितीतरी कॅबिनेट झाले, आजपर्यंत त्यांनी आरक्षण दिलं नाही. आणि आजही 10 दिवस झाले दीपक भाऊ उपोषणाला बसले, त्यांच्या तब्येतीची पण त्यांना काळजी नाही. उद्या त्यांना फक्त काय पाहिजे, त्यांना फक्त खुर्ची पाहिजे, कारण खुर्ची बगैर ते जगू शकत नाही ना. आमचा समाज हा भोळा भाबडा समाज आहे, कारण एखादा माणूस जर काही गोष्टी बोलला तर त्याच्यावर विश्वास ठेवून ते डोळे झाकून मतदान करतात. पण त्याचाच फायदा आजपर्यंतच्या प्रत्येक सरकारने आजपर्यंत घेतलेला आहे. 70 वर्षापूर्वी प्रत्येक सरकार हेच बोलत आले की आम्ही या सत्तेवर आल्यावर आम्ही तुमची मागणी पूर्ण करू. आणि म्हणून 2014ला धनगर समाजानं डोळे झाकून भाजप सरकारवर विश्वास ठेवून, देवाभाऊवर विश्वास ठेवून 100% मतदान करून त्याला सत्तेवर आणलं. परंतु सत्ता आल्याच्या नंतर त्यांना पूर्णपणे विसर पडलेला आहे.
आता ह्याच्यामधले आपण बघतो धनगर समाजातले अनेक नेते आहेत. अण्णासाहेब डांगे होते, महादेव जानकर, गोपीचंद पडळकर. त्यावेळेस काँग्रेसचं सरकार असताना ह्या लोकांनी मोठे आंदोलन केले, धनगर समाजाला जांची एकजूट केली, आरक्षणासाठी धनगर समाजाला एक केलं, काँग्रेसच्या विरोधात मोठे आंदोलन केले. मात्र यांना समाजाला आरक्षण मिळालं नाही, मात्र त्यांना मात्र आमदारकी मिळाल्या. मात्र आज ते आरक्षणासाठी फारसं काही प्रयत्न करत नाहीत, आंदोलन करत नाहीत, किंवा आता करतायत तर सामील जास्त फारसं काही होत नाही.
आता मी एक किरकोळ कार्यकर्ता आहे, मला जेवढं समजा ज्ञान आहे, मला असं वाटतं की त्यांनी आतापर्यंत आंदोलन भरपूर केले, पण
ती समाजासाठी केली का आमदारकी घेण्यासाठी वगैरे केली?
सुरुवात समाजापासून झाली. कारण सुरुवात समाज, कुठलाही नेता असू द्या, हा समाजापासूनच मोठा होत असतो. समाज ज्यावेळेस त्याला पुढं घालतो त्याच वेळेस समोरचे पक्ष त्याला विचारतील. तर समाजानं समोर नाही घातलं तर पक्ष त्याला विचारतील का? आणि पक्षाचं धोरण असतं, एखाद्या समाजातला एखादा माणूस जर समोर आला आणि तो जर जास्त फडफड करायला तर त्याला एखादं चॉकलेट द्यायचं, बाजूला करायचं.
मग सत्तेत गेलं की तो बांधील होऊन जातो. आणि आजपर्यंत बरेच म्हणजे आंदोलन झाले, पण त्या आंदोलनामध्ये काहीतरी कमतरता राहिली, जी ठोस भूमिका घ्यायला पाहिजे होती ती ठोस भूमिका घेण्यात आली नाही आणि थोडाफार फायदा झाला की ते बाजूला जात, बाजूला गेल्याच्या नंतर ते आंदोलन जागी स्टॉप होऊन जात.
मग ते परत तेच ना, मग ते सरकार विरोधात बोलतात, ते करतात, आमदारकी वगैरे घेतात, मात्र त्यांना आरक्षणाचा विसर पडतो त्या नेत्यांना.
कारण त्यांना त्यांची खुर्ची महत्वाची असते, त्यांना बाकी समाजाचं होईल का, चार लोक इकडे असते, चार लोक तिकडे असते, ते डिवाइड होऊन जातात लोक. ती ताकद एकदा विभागली गेली की आंदोलन कमजोर होऊन जात.
लक्ष्मण हाके पण आले नाहीत.
आता लक्ष्मण हाके आता ते ओबीसीच्या याच्यामध्ये येते
मग ते पण धनगर समाजाचे नेते,
आहेत, पण आता त्यांची भूमिका थोडी वेगळी आहे. पण आमचा पाठिंबा दीपक भाऊच्या भूमिकेला 100% आहे.
त्यांचा पाठिंबा दीपक भाऊंच्या भूमिकेला आहे असे सांगतात. दादा, काय काय सांगता, कुठून आलात तुम्ही?
मी इथं पुणे गाव jalna जिल्ह्यामध्येच आहे.
ओके.
मी देवा भाऊला एक हात जोडून नम्र विनंती करतो, देवा भाऊन या दीपक भाऊच्या उपोषणाला अंत घेऊ नये. आणि गेले 10 दिवसापासून सनी दीपक भाऊ उपोषणाला बसले, आम्ही इथं ठामपणे इथं बसले, तरी पण त्याचे पत्र नाही, काय नाही, त्याचे लोक येत नाही, कोणी पाहत नाही. आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये घेऊ, आणि तरी 100 कॅबिनेट होऊन गेल्या तरी पण घेतलं नाही, म्हणजे आम्हाला विसरून गेले का? आ येत्या निवडणुकीत मग तेव्हा भाऊला समजणं काय माग ओबीसीचे काय काय नाही ते समजून जाईल. हा, हे बोलून माझे शब्द हे करतो.
या ठिकाणी आणखीन काही लोक आलेत, आपण त्यांना विचारूया. दादा, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
मी जाफराबाद तालुका गोंधन खेड्याहून आलो.
बर, थोडं थोडं मी पकडतो.
आमची इच्छा अशी आहे की दीपक भाऊ हे 17 तारखेपासून इथं उपोषणाला बसले, तर आज 10वा दिवस आहे त्यांचा उपोषणाचा आणि एवढा विराट मोर्चा झाला हा. याचे जे पडसादी हे पाहून गव्हर्नमेंटने ताबडतोब त्याचे प्रश्न सोडवावा, धनगर समाजाला एसटी आरक्षण लवकर द्यावं. हा जन आक्रोश पाहून लवकरात लवकर एसटी आरक्षण द्यावं अशी इच्छा मी व्यक्त करतो.
ओके, ठीक आहे, ठीक आहे. आपण आणखीन काही लोकांना विचारूया की गेले 10 दिवसापासून उपोषण सुरू आहे, मात्र सरकारकडून कोणीच आलं नाही इथं.
ते सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो की त्यांनी आज 10 दिवस झाले तरी सरकारचं कोणीही शिष्टमंडळ आजपर्यंत भेटायला आलेलं नाही. त्यामुळे आम्ही सरकारचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
तुम्ही कुठून आलात?
इथले Jalna जिल्हा पानेगाव म्हणून आलो.
काय सरकार येतच नाही, 10 दिवस झाले.
सरकारला आता सरकारनं कसं केलंय, स्वतःची पोळी भाजून घेतली आमच्या समाजाच्या जीवावर. पहिल्या कॅबिनेटमध्ये म्हणले तुमचा निर्णय पहिला मार्गी लावू आणि नंतर आम्ही आमची सरकार स्थापनाचा निर्णय नंतर घेऊ म्हणून. आमचे दीपक भाऊ आता 10 दिवस झाले बिगर अन्ना पाण्याची, हा तरी सरकारला जाग येत नाही. आता सरकारने आम्ही आमच्या समाजाने एक असं ठरवलंय आता की जर ह्याच्यात जर काही नाही झालं की आम्ही भाजपला पाठिंबा बिलकुलही देणार नाही. हो,
भाजपचं सरकार पाडायची तयारी आहे.
तयारी आहे.
हे जे धनगर समाज आहे, हे 2 नंबरचा समाज आहे धनगर समाज. जर याला जर समजा जे आपले दीपक भाऊला जर समजा ते आज उपोषण सोडायला जर नाही आले तर हे धनगर समाज तुम्हाला खुर्चीहून खाली उतरू शकतो. ह्यो एवढा समाज भारी आहे.
धनगर समाज जर भाजप जर या ठिकाणी आलं आणि आरक्षणाची अंमलबजावणी झालं तर या सरकारला खुर्चीहून खाली करू अशी घोषणा या ठिकाणी होते. आपण या ठिकाणी डॉक्टर आहेत लक्ष्मण, ज्यांनी दीपक बोराडें यांची वैद्यकीय तपासणी काही वेळापूर्वी झाली आहे. आपण डॉक्टरांना विचारू की सर कशी आहे तब्येत?
तब्येत म्हणजे सकाळी आपण जेव्हा त्यांची तपासणी केली, त्यांचे नाडीचे ठोके बघितले, नाडीचे ठोके 66 ठोके पर मिनिट होते. त्यांचं ब्लड प्रेशर जे आहे ते 100/60 मिलीमीटर ऑफ Hg असं होतं. त्यांची जी शुगर जी तपासली आपण, शुगर तपासणीमध्ये
आता
त्यांची शुगर जी होती ती 94, 94 अशी होती. गळावटपणा त्यांना आहे, तर आपण त्यांना ॲडमिट व्हा व ट्रीटमेंट करा, जेणेकरून त्यांना काही त्रास होणार नाही, याविषयी आपण त्यांना सांगितलेलं आहे.
काय समज दिली तशी ते ऐकतायत का?
समज म्हणजे ऐका, आपलं काम ॲडवाइस करणं आमचं काम आहे.
ते ऐकतायत का?
त्यांनी त्याला व्यवस्थितपणे नकार दिलेला आहे.
डॉक्टरांनी या ठिकाणी दीपक बोराडें यांना ऍडमिट होण्याचा सल्ला दिला आहे, सलाईन लावण्याचा सुद्धा सल्ला दिला आहे, मात्र ते ऐकत नाहीयेत किंवा ते सल्ला ऐकून घेत नाहीत असे डॉक्टरांचं म्हणणं आहे. त्यांची दीपक बोराडें यांची तब्येत खालावत चालली असून ब्लड प्रेशर, शुगर यामध्ये मोठी घट झाली आहे असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. काय सांगाल दादा, कुठून आला तुम्ही?
उठवत म्हणून.
काय दादांची तब्येत?
दादाची तब्येत आता सध्या खालावलेली आहे, पण सरकारला एवढीच विनंती देवेंद्र फडणवीसला की बाबा या कमीत कमी भेट द्या, की भाऊची तब्येत बिघडलेली सध्या 10 दिवस झाले, आज भाऊ उपाशी आहे. त्यांच्यासाठी इथं समाज येऊन सनी येतो जातो. हा, सर्व धनगर समाज त्यांच्या पाठीमागे आहे.
धनगर समाज त्यांच्या पाठीमागे आहे. पूर्ण महाराष्ट्राचा धनगर समाज आमच्या भाऊच्या पाठीमागे आहे. तुम्ही एवढं सरकारी यांचा एवढा आमचा धनगर समाजाचा अंत बघू नका. जर समजा आमचा अंत जर समजा जर भिराकला तर काय धनगर समाज करू शकतो हे तुम्हाला कळणार नाही.
धनगर समाजातले नेते मात्र फार जास्त फिरकत नाही.
असू द्या, कोणी जर नाही आलं तरी शेवटला धनगर समाज म्हणजे समाजाचे सगळे नेते येऊन गेलेले आहेत पूर्ण.
सगळा समाज तिथं येऊन गेलेला आहे, त्याची काही चिंता करायची नाही. फक्त त्यांना गव्हर्नमेंटना इथं यायचं, सरकारने यायचं आणि यांचं उपोषण काय आहे ते सोडायचं. जर नाही जर समजा त्यांना जर आमचा अंत पाहिला तर मग आम्ही बी काय करायचं तर करू. आमचे ते धनगर बांधव तर आहे, पण पूर्ण मेंढरा आम्ही मुंबईत घालून मग.
धनगर समाजाचा अंत सरकारने पाहू नये, नाहीतर आम्ही पूर्ण मेंढरा आमची मुंबईमध्ये घालू, अशी घोषणा या ठिकाणी या समाजातील धनगर समाजातील कार्यकर्ते करत आहेत. कॅमेरामॅन दीपक साळुंकेसह मी प्रकाश पाटील, story dot com, Jalna.